नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. व्हसपेट तालुका जत जिल्हा सांगली येथील अक्षय सुखदेव साळुंके यांची पी एस आयपदी अभिनंदनीय निवड झालेली आहे. व्हसपेटसह जत तालुक्यातील अनेक नागरिकांनी त्याचे विशेष अभिनंदन केले. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक दुष्काळी तालुका असला तरी या तालुक्यातील अनेक विद्यार्थ्यांनी अटकेपार झेंडा रोवलेला आहे. जत तालुक्यामध्ये कोणतेही क्षेत्र असो, शेती क्षेत्र असो, मेडिकल क्षेत्र असो, पोलीस क्षेत्र असो, महसूल क्षेत्र असो, या क्षेत्रामध्ये या तालुक्यातील हजारो विद्यार्थ्यांनी आतापर्यंत अटकेपार झेंडा रवलेला आहे. वेगवेगळ्या क्षेत्रात यश संपादन केलेलं आहे. गेल्या चार ते पाच वर्षामध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा या तालुक्यातील अनेक विद्यार्थ्यांनी आपले नाव उंचावलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जत तालुक्याच्या दुष्काळी पट्ट्याची ओळख आता हळूहळू अ, पुसण्यासाठी त्यांनी मदत केलेली आहे. असेच व्हसपेट तालुका जत येथील अक्षय सुखदेव साळुंके यांनी ही मजल मारलेली आहे. त्यांचे वडील सुखदेव साळुंके हे गेल्या अनेक वर्षापासून शेतीचा व्यवसाय अ, व्हसपेटसारख्या या दुष्काळी पट्ट्यामध्ये अ, करतात. अतिशय अ, चांगल्या पद्धतीने या विद्यार्थ्याने अभ्यास केला. एक दुष्काळी पट्ट्यातील अ, आपले नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या या यशामुळे व्हसपेट व जत तालुक्यातील अनेक नागरिकांनी त्याचे विशेष अभिनंदन केले आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.